इतक्या स्पष्टपणे, तितकंच स्वच्छपणे आणि तेवढं ठळकपणे Sharad Pawar यांनी आज हे सांगून टाकलं. मित्र हो, नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याचं घोंगडं अजूनही भिजत पडलं आहे. अर्थातच हे दोघे एकत्र आले तर महायुतीचं मोठं नुकसान होईल, विशेषतः शिंदे गट आणि भाजपाचं. आणि या भीतीनं भाजपा या ठाकरे बंधूंना एकत्र येऊ देत नाहीत अशा प्रकारचे आरोपही झालेले आहेत. दुसरीकडे गेल्या दोन अडीच महिन्यापासून Sharad Pawar आणि अजित पवार हे काका पुतण्या एकत्र येणार, एकत्र येणार, येणार, येणार अशा प्रकारचे पतंग राजकारणाच्या आभाळात उंच उडत होते. आता हे उडत होते की उडवले जात होते? अजित पवार यांनी Sharad Pawar यांच्या वाढलेल्या गाठीभेटी, Sharad Pawar यांच्या पक्षातील प्रमुख नेत्यांची काही विधानं या संभाव्य एकत्रीकरणाला खतपाणी घालत राहिली. त्यामध्ये Sharad Pawar यांचं राजकारण कधीच कोणाला समजत नाही. लोक विचार करतात वेगळा आणि Sharad Pawar यांच्या डोक्यात मात्र चाललेलं असतं ते वेगळंच. सगळं काही घडून गेल्यावर शरद पवारांनी टाकलेला डाव कळून येतो. लोक मात्र Sharad Pawar यांच्या विधानाचे अर्थ शोधत राहतात, पण तोपर्यंत सगळं काही घडून गेलेलं असतं. बघा, तसं पाहिलं तर Sharad Pawar यांच्या पक्षातूनच या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा जन्माला आल्या. Sharad Pawar यांच्या पक्षातले काही आमदार अजित पवार यांच्या सोबत जाण्यास उतावीळ झालेले आहेत. अगदी अलीकडेच म्हणजे बघा, आठ मे रोजी Sharad Pawar यांची एक मुलाखत छापून आली होती. त्यात ते म्हणाले होते, पक्षातला एक गट म्हणतो एकत्र आलं पाहिजे, दुसरा गट म्हणतो आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपासोबत जाऊ नये, आपण इंडिया आघाडीमध्ये सहभागी झालं पाहिजे, विरोधकांना पुन्हा एकत्र आणलं पाहिजे. आज मात्र Sharad Pawar यांनी या विषयावर अगदी स्पष्टपणे सांगून टाकलं आहे. त्यामुळं दोन्ही राष्ट्रवादीच्या एक होण्याच्या चर्चांनाही आता ब्रेक लागलेला आहे. सगळ्यांना सोबत घेतलं पाहिजे असं म्हटलं जातं, पण हे सगळे म्हणजे कोण असा प्रश्न Sharad पवारांनी विचारला. सगळे म्हणजे शाहू फुले आंबेडकर यांचा विचार मला मंजूर आहे. सत्तेसाठी भाजपाबरोबर जाणं हा विचार काँग्रेसचा नाही. कोणाशीही संबंध ठेवा पण भाजपसोबत संबंध नाही हा विचार आहे. संधी साधूपणाचं राजकारण आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला पाऊल टाकायचे आहे. इतक्या स्पष्टपणे, तितकं स्वच्छपणे आणि तेवढं ठळकपणे Sharad Pawar यांनी आज हे सांगून टाकलं. सत्तेसाठी भाजपासोबत गेलेल्या संधी साधूंना आपण सोबत घेऊ शकत नाही, एवढ्या ठामपणे Sharad Pawar यांनी म्हटलं आहे. त्यामुळं आता या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकत नाहीत यावर आता जवळपास शिक्कामोर्तब झालाच आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही.
आता या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र तर येत नाहीत, पण प्रश्न उरतो तो त्या उतावीळ आमदारांचा. सत्तेसोबत जाण्यासाठी शरद पवारांच्या पक्षातील काही आमदार अधीर झालेले आहेत. शरद पवारांनी तर आता स्पष्टपणे हे नाकारलेलं आहे. मग उतावीळ झालेले हे आमदार आता काय करणार? शरद पवार यांना सोडून अजितदादाकडे जाणार की गद्दारीचा शिक्का कपाळावर बसू न देता शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ राहणार? <laughs> अर्थातच हे येत्या काही दिवसात आपोआप दिसेलच. पण मित्रांनो, तरीही तुमचा अंदाज जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.